कथा लेखन म्हणजे काय हे आपल्याला आठवीपासून माहिती आहे. काय येतात मुद्दे यायचे, सगळे पॉइंट्स लिहून यायचे आणि त्याच्यानंतर आपण कथा बनवून ती लिहायचो. आता कथा विचारण्याच्या पद्धतीत दहावीत बदल होतोय. आता सगळे पॉइंट्स लिहून नाही देणार, मोठे झालात ना तुम्ही, आता थोडं वेगळ्या पद्धतीने विचारणार. म्हणजे वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय, तर कथा लेखनामध्ये तुम्हाला चारच शब्द देतील, चारच शब्द, त्या चार शब्दावरून तुम्ही स्वतः कथा बनवून लिहायची, किंवा तुम्हाला कथेचा फर्स्ट पॅराग्राफ देतील आणि त्याच्यावरून तुम्ही पुढची कथा स्वतः बनवायची, किंवा लास्ट पॅराग्राफ देतील आणि तुम्ही कथा स्वतःवरची क्रिएट करायची, किंवा चौथा मेथड जी ट्रेडिशनल वे होता तुमचा तो म्हणजे सगळे पॉइंट्स देणार आणि तुम्ही त्यावरून कथा बनवणार. आता बोर्डात यापैकी नक्की कुठल्या प्रकाराने विचारतील हे आपण सांगू शकत नाही.